निवडणुका आल्या म्हणजे मी नेहमी सांगते, जसं पाऊस पडतो तेव्हा त्या जशा छत्र्या उगवतात तशा बरेचसे लोक येतात. भांडे वाटपाचा हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी म्हणजे फक्त आपल्या प्रभागातच नाही तर भुसावळ शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये घेतला जातोय. ग्रामीण भागामध्ये म्हणजे महिलांना इतर कुठे बाहेर न जाता, काही महिला एरंडोलला गेल्या, चाळीसगावला गेल्या, नगरला गेल्या, पण काहीही झालं नाही. जळगावला कितीतरी लोकांनी फेऱ्या केल्या, ग्रामीण भागाच्या महिलांचे अजून हाल झाले. पण प्रत्येक भागातील महिलांना, प्रत्येक गावातील महिलांना त्या त्या गावामध्येच कॅम्प घेतला जातोय आणि त्यांना ही फॅसिलिटी, ही जी सुविधा आहे तिथे उपलब्ध करून देण्यासाठी संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून ही योजना प्रभावीपणे संपूर्ण तालुक्यामध्ये राबवली जाते. सांगताना अतिशय आनंद वाटतो की आज भुसावळ तालुक्यामध्ये जवळपास सहा हजार केवायसी झालेले आहेत आणि तीन हजाराच्या वरती जवळपास भांडे वाटपाचं किट प्रत्येक भगिनींच्या हातापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांना कुठेही खर्च न बसू देता आज प्रत्येक नगरसेवक असो, बीजेपीचे पदाधिकारी असो, प्रत्येक जण जीव ओतून जीव तोडून सांगत आहे की तुम्हाला कुठलेही एक रुपयाही खर्च न करता या योजनेचा लाभ तुम्हाला मिळवून देण्यात येत आहे. भांडे वाटप झाल्यानंतरही दादा ग्रामीण भागात काही लोक म्हणजे काही एजंट असे आहेत की ते सांगताय की भांडे मिळाल्यानंतर तुम्हाला पाचशे रुपये जमा करावे लागतात, तर अशी देखील फसवणूक होत आहे. म्हणून आम्ही तळमळीने आता पिंटू दादांनी इथे सांगितलं, युवराज भाऊंनी सांगितलं की कोणालाही एक रुपयाही द्यायची गरज नाहीये. तुमच्यापर्यंत ही योजना सावकारे साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये पोहोचवली जात आहे. ही योजना आपली भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आखली जाते. मी नेहमी सांगते की भारतीय जनता पार्टी पक्ष हा आपला एक असा पक्ष आहे की जो तळागाळातील प्रत्येक स्तरातील लोकांसाठी, त्यांच्या उन्नती, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांची आरोग्य असो किंवा त्यांची आर्थिक उन्नती असो, त्यासाठी प्रगती आणि करणारा, त्यांची प्रगती व्हावी त्या दृष्टिकोनातून योजना आखणारा, फक्त योजना आखून चालणार नाही तर त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
यासाठी वेळोवेळी फॉलोअप घेणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष. इथे सगळ्या पदाधिकारी बसलेले आहेत. दर महिन्याला म्हणत म्हटल्यापेक्षा पंधरा वीस दिवसांनी ऑनलाईन मिटिंग्स होतात आणि त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं फॉलोअप घेतला जातो की तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये कितपत लोकांपर्यंत पोहोचले, आपल्या पक्षाच्या योजना कितपर्यंत पोहोचवल्या. म्हणजे काय, तर फक्त योजना आखून चालणार नाही, तर त्या प्रत्येक लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचल्या गेल्या पाहिजे. त्याचा फॉलोअप आपल्या पक्षातर्फे घेतला जातो. आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक असा पक्ष आहे जे बोलतं ते करून दाखवतं. कारण जेव्हा सांगितलं की आम्ही तीनशे सत्तर हटवणार तर हटवण्यात आलं. सिंदूर ऑपरेशन म्हणजे महिलांमध्ये किती शक्ती आहे आणि महिलांमध्ये किती नेतृत्व, महिला किती कणखर असतात. म्हणून जे पहलगामचा जे अटॅक झाला त्याच्यामध्ये महिलांनाच पुढे केलं, महिलांना सिंदूर ऑपरेशनची संधी देण्यात आली त्याचं प्रतिनिधित्व करायला, आणि एक संदेश देण्यात आला की माझ्या देशातल्या माता भगिनी इतक्या सक्षम आणि इतक्या कणखर आहे की त्याच त्यांना फोडून घेतील, पुरुष मंडळांची गरजही पडणार नाही. म्हणून सिंदूर ऑपरेशन आज आठ जूनला, सात जूनला त्याला एक महिना कंप्लीट झाला. पक्ष असा आहे की ज्याला मातृशक्तीवर आणि महिलांवर भरपूर असा विश्वास आहे. असा भारतीय जनता पार्टी पक्ष जो तळागाळातील लोकांसाठी काम करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आज या वार्डामध्ये जवळपास किती महिला, नाही नाही किती महिलांचा आहे? तीनशे पंच्याहत्तर महिलांना आता इथे किट वाटप होणार आहे. त्यांचं केवायसी झालेलं आहे आणि त्यांचं किट वाटप होणार आहे. पिंटू दादा संदर्भात जर बोलायला झालं तर दादांनी, युवराज भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळे उपक्रम घेण्यामध्ये दादांचं माहेर आहे. आताच नुकती तिरंगा रॅली झाली, सिंदूर ऑपरेशन झालं त्याच्यानंतर, तर महिलांना तुम्ही जो मान दिला दादा सर्वप्रथम तर त्याबद्दल मी एक महिला म्हणून तुमचं खरोखर खूप खूप मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते. कारण पुरुष मंडळी रॅलीमध्ये सहभागी होतातच, त्याबद्दल वादच नाही, पण तुम्ही महिलांना देशभक्तीपर जागृत करून महिलांना त्या रॅलीमध्ये आणलं आणि त्यांच्या जी रॅली काढली ते खरोखर खूप उत्तम उत्कृष्ट होती. त्याच व्यतिरिक्त पिंटू भाऊ जेव्हाही आपल्या प्रभागातील विकासाचे कामांचा विषय येतो तेव्हा अगदी प्रभावीपणे सक्षमपणे तुमच्यासाठी झटत असतात, लढत असतात. आता पाणीसाठी दादांनी आंदोलन केलं, त्याचबरोबरीने प्रभागाचा जो काही विकास करायचा आहे त्याच्यासाठी सातत्याने सावकारे साहेबांकडे त्यांचा पाठपुरावा असतो. आज जवळपास एक ते दीड कोटीचं काम त्यांनी त्यांच्या प्रभागाच्या विकासासाठी साहेबांकडनं मंजूर केलेलं आहे. त्यांच्या प्रभागामध्ये चांगले चांगले रस्त्याची किंवा इतर चांगली चांगली सुविधा व्हावी यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात.
त्याचबरोबरीने त्यांच्यासोबत त्यांना साथ देणारा शोभा काकू आहे. एक व्यक्तिमत्व निवडताना, एक प्रतिनिधी निवडताना काय बघितलं पाहिजे ते मी नेहमी सांगते की तुमच्या सुखादुखात तुम्हाला साथ देणारा, तुमचा हक्काचा माणूस, तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाल तेव्हा तुम्हाला मदत करणारा माणूस, असा प्रतिनिधी तुम्ही नेहमी निवडावं. आणि तुम्ही सगळे भाग्यशाली आहात की पिंटू भाऊ सारखे आणि शोभाताई सारख्या लोक तुमच्याकडे आहेत आणि तुमचे प्रभावीपणे तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतात. तर अशा नेतृत्वाला तुम्ही देखील खंबीरपणे साथ द्यावी अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. निवडणुका आल्या म्हणजे मी नेहमी सांगते, जसं पाऊस पडतो तेव्हा त्या जशा छत्र्या उगवतात तशा बरेचसे लोक येतात आणि सांगतात की बाई आम्हाला मतदान करा, किंवा बरेचसे प्रलोभन देण्यात येतात. पण अशा कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता तुमच्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या पक्षाला निवडावं, तुमच्या सुखादुखात सहभागी होणाऱ्या नेतृत्वाला निवडावं. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो कोणी कॅन्डिडेट इथे उभा केला जाईल त्या प्रत्येक कॅन्डिडेटला तुमचं भरभरून साथ आणि आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. सगळ्या महिलांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की तुम्हाला जे कार्ड मिळणार आहे ते कार्ड खूप महत्वाचं आहे, मिळालेलं असेल ऑलरेडी. त्या कार्डाला एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. त्या कार्डने आधार कार्ड, पॅन कार्ड प्रमाणे सांभाळून ठेवा. त्याच्या अंतर्गत ज्या योजना आहेत ते दादांनी तुम्हाला वाचून दाखवलेल्या आहेत, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. पण या योजनांची माहिती तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन त्याही योजना तुम्हाला लाभतील. तर सांगायचं एवढंच आहे की कुठल्या पी एस सी मध्यस्थीच्या नादी न लागता आपल्या हक्काच्या माणसाकडे जाऊन तुमच्या जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करावा. कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका आणि तुमच्या हक्काच्या माणसाच्या पाठीशी नेहमी सक्षमपणे उभे राहा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल. सगळ्या माता भगिनींचं पुनश्च कौतुक करते, अभिनंदन करते. पिंटू भाऊंचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं, युवराज भाऊ त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करते, कौतुक करते की महिलांसाठी तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून, आपले किरण दादा आहे, शफीक दादा आहे, प्रत्येकाने आपापल्या वार्डातील लोकांचं म्हणजे महिला असो किंवा पुरुष असो त्यांचे जी काही कार्ड आहे ते बनवून देण्यासाठी त्यांनी त्यांचा अमूल्य असा वेळ दिलेला आहे आणि म्हणूनच आज भुसावळ तालुक्यामध्ये, शहरामध्ये ही योजना प्रभावीपणे चालू आहे. तर मी सगळ्यांचं खरोखर पुन्हा एकदा खूप खूप कौतुक करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.